हॅलो चेक. शालन सपाटे कुठं असतील त्यांनी मेन कमानीजवळ थांबा मंडपच्या. स्वप्नील गुरव साऊंडशी संपर्क साधा. स्वप्नील गुरव sound engineer.
ओम सचिन, सचिन दादा, सचिन दादा आहे काय?
Hello
Hello check.
Hello hello. Maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं काही वेळात या ठिकाणी पंचकल्याण प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक सोहळ्यामध्ये आगमन होत आहे. सर्व श्रावक श्राविकांना विनंती आहे, जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्यावरील जरा गर्दी कमी करा आणि सर्वांनी या सभागृहामध्ये येऊन बसण्याची कृपा करावी ही पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद.
Hello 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 hello
Satish, जरा मागं मेन गेटच्या त्या साईडला जागा आहे असं फोन यायला लागलाय. तिथनं लोक पुढं सरकत नाहीत. ज्यांना पुढं सरकायचं नाही त्यांनी भोजन मंडपात जावा म्हणून सांगा. सर्व श्रावक श्राविकांना नम्र अशी विनंती आहे, बाहेर अजून भरपूर लोक उभा राहिले आहेत, त्यांना बसायला जागा पाहिजे. जिथं जिथं जागा आहे त्यांनी सर्वांनी थोडं पुढं पुढं सरकायचं आहे. आणि अजूनही बरेचसे लोक क्षेत्राकडे जाताना दिसत आहेत. पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. आता क्षेत्राचं दर्शन बंद झालेलं आहे, सर्वांनी इकडं सभामंडपाकडे यायचं आहे.
हॅलो. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ, करवीर, कोल्हापूर, नांदणी, तेरदाळ व बेळगाव आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे.
ओम ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. जय बोलो अनंत अनंत सिद्ध परमेष्ठी भगवान की. अजून आवाज येत नाही सगळ्यांचा. सगळे लोक दोन्ही हात उंच करून जयकार लावायचा. हात आणलाय सोबत सगळे? आणलाय काय सोबत सगळे हात? दोन्ही हात उंच करून जोरदार जयकार लावायचा आहे. जय बोलो आदिनाथ भगवान की. जय बोलो देवादिदेव गुजरात श्री मुनि सुव्रतनाथ भगवान की. अंतिम तीर्थेश शासन नायक श्री महावीर स्वामी भगवान की. धर्मस्नेही बंधू आत्मन, आजच्या या पावन दिवशी भगवंतांचं केवल ज्ञान कल्याणक आणि केवल ज्ञान कल्याणक म्हणजे भगवंतांचं समवशरण लागणार. भगवंतांचं समवशरण लागण्यापूर्वी तत्पूर्वी इथे एक सुंदर कार्यक्रम होत आहे, तो म्हणजे या महाराष्ट्राचे प्रथम नागरिक आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस इथे येत आहेत. बंधू, हा एक सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा योग की या महोत्सवासाठी ते देखील सदिच्छा भेट देत आहेत. बंधू, तत्पूर्वी हे सगळे इतकं सानंद होण्याच्या पाठीमागे कारण म्हणजे या मठाचे मूल नायक श्री आदिनाथ भगवान आणि आपण सर्वजण मिळून या आदिनाथ भगवंतांची भक्ती करायची आहे, है ना? आपण सगळे आदिनाथ भगवंतांची भक्ती करायची आहे. अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है, आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है. सचिन जी.
ओ अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, बड़े बाबा की भक्ति करना अच्छा लगता है, बड़े बाबा की भक्ति करना अच्छा लगता है.
मरुदेवी के पूत हो ना बिराय के लल्ला, मरुदेवी के
पूत हो ना भिराई के लल्ला,
अयोध्या नगरी में झूमे आदि प्रभु का पल्ला,
आभि आए जो नाभिराय का पलना,
आदि प्रभु का पलना हो, आदि प्रभु का पलना हो, ऋषभ देव का पलना, आदि प्रभु की, आदि प्रभु की भक्ति करना अच्छा लगता है, आदि बाबा की।
जय हो। आदि प्रभु की भक्ति करना अच्छा लगता है।
म्युझिक फास्ट घ्या ना. प्रथम तीर्थंकर आदि प्रभु लगते बडे सुंदर. पहिल्यांदा वाजवायला काय? ओम ओम. म्युझिक सिस्टम व्यवस्थित वाजवा है ना. आपण पहिल्यांदा हे भजन गात नाहीये है ना, व्यवस्थित आनंदाचा माहोल क्रिएट करायचा आपल्याला. प्रथम तीर्थंकर आदि प्रभु लगते बड़े सुंदर, भरत बाहुबली के पिता ज्येष्ठ मेरे प्रभु वै, ज्येष्ठ मेरे प्रभु हरे हो, ज्येष्ठ मेरे प्रभु हरे हो, इष्ट मेरे प्रभु हरे. आदि प्रभु की भक्ति करना अच्छा लगता है, आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है, अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है. ब्राह्मी और सुंदरी को दिया आपने ज्ञान, कन्याओं को शिक्षा का शुरू किया अभियान, इसीलिए मेरे प्रभु पर, इसीलिए मेरे प्रभु पर है मुझे अभिमान. आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है, आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है. नांदनी वाले आदि बाबा लगते बड़े सुंदर, नांदणी वाले आदि बाबा लगते बड़े सुंदर, जिनसेन स्वामी जी के इष्ट है ये जिनवर। कैलाश के पर्वत से, कैलाश के पर्वत से मोक्ष गई मेरे प्रभु। आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है, आदि प्रभु की भक्ति करना अच्छा लगता है। अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है। ओम जय बोलो आदिनाथ भगवान की. रोहित,
स्वामीजी, स्वामीजी सर्वांना जरा तुम्ही तुमच्या भाषेत सांगा जरा पुढे यायला.
हे बघा, आपण आपल्यामुळं कोणालाही अंतराय कर्माचा बंध होणे, आपल्या आपल्यालाच अंतराय कर्माचा बंध होणे जर दुसऱ्याला आपण जागा करून दिलं नसलं तर हे ना सगळे लोक व्यवस्थित पुढे सरकून बसा. हे ना एवढं जिनधर्माच्या प्रभावनेचं कार्य चालू आहे आपल्याकडून. आपण सगळे लोक ऍडजस्टमेंट करून पुढे सरकून बसा. बाहेर पेंडालच्या बाहेर भरपूर लोक उभा राहिलेले आहेत, आपण तेवढा आरामात बसायचं आणि बाकीच्याला उभा करायचंय का? सगळे लोक व्यवस्थित, एकटं पण हलायला तयार नाही. तुम्ही सगळे व्यवस्थित बसून घ्या, लवकर लवकर सरकून घ्या पुढे, व्यवस्थित जागा करून द्या दुसऱ्याला. तिथल्या तिथे सरकू नका, पुढे सरका व्यवस्थित. हा, आवाज वाढवा दादा.
अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है, आदि प्रभु की भक्ति करना अच्छा लगता है। अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, अच्छा लगता है बड़ा प्यारा लगता है, आदि बाबा की भक्ति करना अच्छा लगता है, आदि प्रभु की भक्ति करना अच्छा लगता है।